नाशिक राष्ट्रवादी अजितदादा गटाचे शहर उपाध्यक्ष उमेश उर्फ मन्ना जाधव व त्यांचा सक्का भाऊ प्रशांत जाधव यांच्यावर प्राणघातक हल्ला करत खून. बोधलेनगर जवळच्या आंबेडकरवाडीमध्ये राहत्या घरासमोर हल्लेखोरांनी कोयत्याने केले सपासप वार. या हल्ल्यात दोघांचाही मृत्यू झाला आहे. नाशिक पुणा रोडवरील आंबेडकरवाडी येथे दोघेही सख्या भावांवर टोळक्याने कोयत्याने हल्ला चढवत दोघांचीही निर्घृणपणे खून केला. रात्री आंबेडकरवाडी बोधलेनगर परिसरात उमेश जाधव आणि प्रशांत जाधव असे या दोन्ही मृत भावांचे नाव आहे. खून करण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी दोघाही भावांचे मृतदेह जिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आले असता रुग्णालयामध्ये प्रचंड गर्दी झाल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पथक, दंगा नियंत्रण पथक रुग्णालयामध्ये दाखल झाले आहे. खुनाच्या घटनेने रंगपंचमीमध्ये बेरंग झाल्याने शहरामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्री उशिरापर्यंत पोलिसांकडून संशयिताचा शोध घेण्याचे काम सुरू होते. दरम्यान एका लहान मुलाच्या समोर दोघाही भावांवर टोळक्याने हल्ला केल्याने मुलगा घाबरून पळून गेला. सुदैवाने कुटुंबावर हल्लेखोरांनी हल्ला केला नाही. मात्र दोघाही भावांनी प्रतिकार केला असता हल्लेखोरांनी दोघांनाही मारल्याचे परिसरातील काही नागरिक सांगत होते. उपनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हल्लेखोरांचा शोध सुरू केला आहे. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच संशयित हल्लेखोर यांच्या मागावर 4 पथके रवाना करण्यात आली आहे, असे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितले.
उपनगर पोलीस स्टेशनमध्ये आंबेडकरवाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे. उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत. सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे, तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे, काय केलेलं आहे त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहोत. कोयत्याने मारहाण झाल्याचं समोर येत आहे, पण अजून नेमकी कशामुळं आणि कोणत्या कारणामुळं त्यांची भांडणं झालेली आहेत ते अजून स्पष्ट झालेलं नाही. संशयितांच्या शोधासाठी 4 पथकं आता सध्या रवाना केलेली आहेत. त्यामध्ये क्राईम ब्रँचची 2 पथकं आहेत, एक उपनगर आहे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक या ठिकाणी रवाना. त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे. नेमकी घटना कशी झालेली आहे, काय झालेली आहे याबाबतच्या आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे, पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिलेली नाही. फायरिंग वगैरे काही झालेलं नाहीये. जे वार झालेले आहे ते कोयत्याने, धारदार शस्त्राने वार झालेले आहेत.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।